नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहरातील नामांकित शाळेत झालेल्या दोन लहानग्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार प्रकरणी बदलापूरकरांनी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूर बंदची हाक दिली होती. या बंदच्या हाकमध्ये बदलापूरमधील अनेक आंदोलनकर्त्यांवर शाळेच्या तोडफोड प्रकरणी तसेच रेल्वे आंदोलन प्रकरणी गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. परंतु बदलापूर शहरातील वकील संघटनांनी एकत्र येऊन आंदोलनकर्त्यांची केस ही मोफत लढून त्यांना न्याय दिला आणि याच उपकाराची जाणीव ठेवत बदलापूर शहरातील वकिलांनी व पत्रकारांनी सामाजिक दायित्व निभावल्याप्रकरणी वकील बांधव व पत्रकार बांधव यांचा सोनवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे शाल आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बदलापूर शहरातील सर्व प्रतिनिधी, पत्रकार व वकील संघटना उपस्थित होत्या.
सर, आंदोलकांच्या वतीनं वकिलांचे वकिलांच्या संघटनेचे आभार मानण्यात आलेले आहेत. कशा पद्धतीने वकिलांनी या संपूर्ण कशा पद्धतीनं वकिलांच्या संघटनेने वकिलांनी आंदोलकांची मदत केली होती, काय सांगा?
नमस्कार. बदलापुरातलं आंदोलन हे उत्स्फूर्त आंदोलन होतं. कुठल्याही राजकीय पक्षाच्या पाठीशी लागून केलेलं आंदोलन नव्हतं. लोक स्वतःहून रस्त्यावर आलेली होती न्याय मागण्यासाठी. ज्या निष्पाप बालिका आहेत त्यांच्यावर जो काही अन्याय अत्याचार झाला त्याची दखल कोणी घेत नव्हतं आणि सरकारने त्याची दखल घ्यावी यासाठी इथले बदलापूरकर यांनी जे आंदोलन केलं त्यांचं त्या दिवशीच मी कल्याणमध्ये त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कारण नेत्याशिवाय हे आंदोलन झालेलं आहे, उत्स्फूर्त आंदोलन झालेलं आहे आणि त्यामुळे आमची एक जबाबदारी आहे, सामाजिक जबाबदारी आहे, सामाजिक बांधिलकी आहे की जे कोणी असे न्याय मागण्यासाठी येत आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतून मी अध्यक्ष या नात्याने, आमचे सचिव साहेब आहेत, आमच्या संपूर्ण कमिटीने असा निर्णय घेतला की बदलापुरातील या आंदोलनां आंदोलनकर्त्यांकडनं एक रुपया सुद्धा न घेता, तिकिटाचे पैसे सुद्धा न घेता आपण मोफत यांना जामिनावरती सगळ्यांना बाहेर काढायचं आहे.
ही विनंती फक्त आम्ही केली आणि ही विनंती आमच्या वकील संघटनेच्या सर्व वकिलांनी मान्य केली आणि माझ्या माहितीनुसार आमच्या एकाही वकिलाने कुठल्याही आंदोलनकर्त्याकडनं पैसे घेतलेले नाहीत. आणि यापुढेही जाऊन सांगतो, जेव्हा असं काही सामाजिक क्रांती, सामाजिक आंदोलन, कारण आपण सर्व गुरफटून गेलेलो आहोत, मोबाईलच्या दुनियेमध्ये हरलेलो आहोत, रस्त्यावरती क्रांती आता संपत चालली असं कुठेतरी वाटायला लागलेलं आहे. आणि रस्त्यावरची क्रांती जिवंत ठेवण्याचं काम, ही वात पेटवण्याचं काम, मशाल पेटवण्याचं काम इथल्या बदलापूरकरांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे बदलापूरकरांचं कितीही केलं तरी ते अभिनंदन कमी आहे असं मला मनापासून वाटतं. आणि त्याच त्याचबरोबर पत्रकारिता विकली गेलेली आहे, पत्रकार विकले गेलेले आहेत, पण या बदलापूरमध्ये जे पत्रकार आहेत हे जातीचे पत्रकार आहेत असं मी म्हणेन. आणि या पत्रकारांनी जीव धोक्यात घालून, माझ्या माहितीनुसार आमच्या एका पत्रकार भगिनीवरही गुन्हा दाखल झाला आणि तिलाही कोर्टामध्ये यावं लागलं. म्हणजे इथले पत्रकार सुद्धा तळागाळातील पत्रकार म्हणूया त्यांना, ते किती खंबीरपणे हा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, या चौथा स्तंभ लोकशाही मजबूत करण्याचं काम या ठिकाणी बदलापूरमध्ये करतो आणि त्यामुळे इथल्या पत्रकारांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. आणि ते आज या ठिकाणी बदलापूरकर वासियांनी जो काही उपक्रम किंवा जो काही कार्यक्रम राबवला आहे त्याच्यामुळे आम्हालाही खूप आनंद झालेला आहे की ठीक आहे, केला असेल, आम्हाला सोडला असेल, काय करायचं नाही, त्याची जाणीव बदलापूरकरांना आहे. आणि त्या जाणीवेतून त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं, सर्वांचा आदर सत्कार केला, सर्वांना सन्मान चिन्ह दिलं, त्याबद्दल या बदलापूरकरांचाही आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांचाही आभारी आहे. धन्यवाद.
सर, जी ऍक्शन घेण्यात आलेली आहे पोलिसांकडून, आरोपीचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे, वकिलांच्या संघटनेचे एक वकील म्हणून तुमचं तुम्ही कसं बघताय?
वकिलां एक मिनिट, आरोपीचा एन्काउंटर केला आहे किंवा नाही हा न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रलंबित आहे. हायकोर्टाने त्याची दखल घेतलेली आहे. हायकोर्ट तपास करेल आणि तपासानुसार जे काही सत्य बाहेर येईल ते येणार आहे. आणि न्याय प्रलंबित असल्यामुळे मला या विषयावर जास्त बोलणं योग्य होणार नाही.
प्रत्येक आंदोलनकर्त्याची मागणी होती की आरोपीला फाशी झाली पाहिजे, कठोर कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. अखेर एन्काउंटर केला पण पीडितेला न्याय मिळाला का? काय वाटतं?
हे बघा, भारत हा आपला लोकशाही देश आहे. आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्था असताना न्यायदान करणे हे न्यायालयाचं काम आहे. त्याच्यानंतर आता जो तुम्ही मला प्रश्न विचारलेला आहे, हा या प्रश्नावर हायकोर्टाने दखल घेतलेली आहे आणि तो आता न्यायालयात प्रलंबित आहे. आणि विषय प्रलंबित असताना त्यावर भाष्य करणं एक वकील म्हणून आणि एक उल्हासनगर वकील संघटनेचा अध्यक्ष या नात्याने ते मला योग्य वाटत नाही.
ॲक्च्युली वीस तारखेला जे काही आंदोलन झालं बदलापूरला मागच्या महिन्यामध्ये, ते आंदोलन सर्वसामान्य जनतेचं होतं. त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष, कुठलाही राजकीय हेतूने कोणीच बदलापूरकर उतरले नव्हते. तर एका चिमुरडीवर झालेला अत्याचार होता, त्या अत्याचाराला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, या अनुषंगाने सर्व आंदोलक हे या आंदोलनामध्ये सहभागी होते. या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झाल्यानंतर आमच्यावरती काही गुन्हे दाखल झाले आणि आम्हाला न्यायालयीन कोठडी सुद्धा भोगावी लागलेली आहे. पण जी काय आमची वकील संघटना होती आणि जी पत्रकार संघटना होती यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे सगळं प्रकरण जे होतं ते हाताळलं.
या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. जे वाईट घटना घडली होती त्या घटनेच्या विरोधात आपण सर्व बदलापूरकर एकवटलो होतो या घटनेच्या निषेधार्थ म्हणून. आणि ही घटना घडून झाल्यानंतर जो काही पोलीस स्टेशन म्हणा किंवा इतर गोष्टींमध्ये म्हणा जी दिरंगाई झाली आणि त्या निषेधार्थ आपण जे काही आंदोलन केलं त्या आंदोलन आंदोलन झाल्यानंतर आपल्या सर्वांवरती काही गुन्हे दाखल झाले आणि आपल्याला त्याच्यासाठी न्यायालयीन कोठडी झाली. आणि हे सर्व प्रकार झालेला असताना आपल्यासोबत कुठल्याही आपल्यासोबत आपल्या घरच्यांसोबत आपल्या पाठीराखा किंवा आपला एक आधार म्हणून जे उभे राहिले ते आपली वकील संघटना संघटना होती. आणि ह्या सर्व वकील संघटनेचे मी मनापासून आभार मानतो की यांनी आम्हाला आमच्या घरातल्यांच्या आधी आमचे वकील तिथे पोहोचले होते, ही वकील संघटना तिथे पोहोचली होती आणि या वकील संघटनेने आम्हाला खूप सहकार्य केलं. म्हणजे आमच्या घरातले तरी समजा तासभर किंवा त्या दिवसापुरते येत होते, पण वकील संघटना संपूर्ण महिनाभर संपूर्ण महिनाभर या गोष्टीचा पाठपुरावा घेत होती. कोर्टाकडनं सगळ्या लोकांना बेल किंवा जामीन जे मंजूर करून करण्याचं काम केलं होतं ते रात्रंदिवस आमची वकील वकील संघटना जी होती ती यासाठी झटत होती. आणि हा सो जो सर्व काही प्रकार आहे हा प्रकार आमच्या समस्त बदलापुरातील पत्रकारांनी पुढे आणला आणि याला कुठेतरी एक न्याय देण्याचं त्यांनी जे काम केलं, मी त्या पत्रकार संघटनेचं आणि त्या पत्रकारांचं सुद्धा मी इथे सहर्ष स्वागत करतो आणि त्यांचे मनापासून आभार मानतो मी की आपण केलेलं जे काही कार्य आहे आणि आम्हाला जे काही जे काही केलेलं सहकार्य आहे त्याबद्दल मी आणि आमचे सर्व बदलापूरकरच आणि जे काही आंदोलन करते होते हे खरंच मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि पुढील कार्यक्रमाची जी काय रेखा असेल ते समाधान जे आहे ते ठरवते.